नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये म्हणजे ग्रहांचे चौपदरी कार्यक्षेत्र व कृष्णमूर्ती पद्धतीनुसार संतानयोग या व्हिडिओमध्ये आपण ग्रहांचे बलवान भाव म्हणजे काय व कृष्णमूर्ती पद्धतीनुसार संतानयोगाचा विचार कसा करावा हे एका जन्मकुंडलीच्या उदाहरणावरून समजून घेतले. मित्रांनो, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे माझे काही व्हिडिओ हे मोफत उपलब्ध नसून ते पेड आहेत. ज्यांना पेड व्हिडिओ हवे असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमधील व्हॉट्सअप नंबरशी संपर्क साधावा. आणि अजून एक महत्त्वाचे म्हणजे या चॅनलवरील जॉईन बटनवर क्लिक करून तुम्ही चॅनलची मेंबरशिप घेऊ नये, सरळ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. हे सांगण्याचे कारण हेच की अजून काही लोकांचे मेसेज येतात, तसेच जुन्या व्हिडिओवर कमेंट येतात की अमुक एक भाग आम्हाला दिसत नाही. तसेच चॅनलची मेंबरशिप ज्यांनी घेतलेली आहे व ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांना तिथून व्हिडिओ दिसत नाही आहेत, त्यामुळे त्यांनी डायरेक्ट डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क साधावा. असो, आपण पारंपरिक Jyotish व कृष्णमूर्ती पद्धतीवर व्हिडिओ बनवत असताना मध्येच हा अंकशास्त्राचा व्हिडिओ का असा प्रश्न कदाचित तुम्हाला पडला असेल. तर ज्योतिषशास्त्रामधील इतर पद्धतीचेही निदान तोंड ओळख व्हावी, त्यातील काही कन्सेप्ट माहिती असाव्यात म्हणून हा व्हिडिओ टाकण्याचे आज ठरवले व सध्या अंकशास्त्रामधील नामांकविषयी माहिती देण्याचे ठरवले आहे. चला तर मग जाणून घेऊया अंकशास्त्रानुसार नामांक म्हणजे काय व तो कसा काढावा. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, अंकशास्त्र तशी ज्योतिषशास्त्राची एक वेगळी शाखा आहे. यामध्ये तुमच्या जन्मतारखेवरून तुमच्या स्वभावाविषयी, अंकाचा तुमच्या आयुष्यावरती पडणाऱ्या प्रभावाविषयी अभ्यास केला जातो. अंकविज्ञानाची अशी मान्यता आहे की प्रत्येक अंकाला एक विशिष्ट अर्थ व एक विशिष्ट ऊर्जा असते, ती व्यक्तीच्या भविष्यावर प्रभाव पाडते. जसे संगीतात मूळ सात स्वर आहेत व नंतर वेगवेगळे स्वर एकत्र येऊन वेगवेगळे अलंकार, राग बनतात. जसे जग हे मूळ पंचतत्वाने बनलेले आहे, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश. या प्रत्येक तत्वामुळे या जगातली प्रत्येक वस्तू बनलेली आहे. या प्रत्येक तत्वाकडे एक गुण आहे. जसे तेज हा अग्नीचा गुण आहे, तर स्पर्श हा वायूचा गुण आहे, तर आकाश तत्वाचा गुण शब्द आहे. वेगवेगळ्या शब्दांचे गुण व प्रभाव हे वेगवेगळे आहेत व ते ठराविक संख्येत म्हटल्यास त्यातील गुण प्रकट होतात. म्हणूनच शब्दांनी बनलेले मंत्र हे ठराविक जपसंख्या झाली म्हणजे सिद्ध होतात असे म्हटले जाते.
त्यामुळे शब्द व संख्या यांचा निकटचा संबंध आहे हे तुम्हाला कळेल. तसेच आपणास ग्रहांची यंत्रे माहीत असतील, जसे रवीचे यंत्र हे पुढील प्रमाणे दिसते. यामध्ये किंवा अशा प्रकारच्या यंत्रामध्ये तुम्हाला आढळेल की याची उभी, आडवी किंवा तिरकी बेरीज केली तर ती एकच येते. म्हणजे नवग्रहांचा व अंकांचा संबंध आहे हेही तुम्हाला कळेल. त्यामुळेच जपमाळेतील मण्यांची संख्या ही अमुक एकच असावी असे म्हटले जाते. असो, तर अंकशास्त्रानुसार तुमचा जन्मांक, नामांक व प्रारब्धांक यांचा तुमच्या आयुष्यावर प्रभाव पडत असतो. तर प्रथम आपण पाहू जन्मांक म्हणजे काय. आपणास अंकाचे दोन भाग पाडता येतील, एक संयुक्त अंक व दुसरा मूळ अंक. मूळ अंक म्हणजे शून्य ते नऊ अंक व हे मूळ अंक एकत्र येऊन इतर संयुक्त अंक तयार होतात. जसे दहा अंक हा एक आणि शून्य या मूळ अंकाने बनलेला आहे. पंचवीस हा अंक दोन आणि पाच या अंकाने बनलेला संयुक्त अंक आहे. तुमचा जन्मतारखेचा म्हणजे फक्त तारखेचा बरं का, संपूर्ण जन्मतारीख, महिना, वर्ष धरून म्हणत नाही, तर तुमच्या जन्मतारखेचा मूळ अंक हा तुमचा जन्मांक असतो. उदाहरणार्थ समजा तुमचा जन्म दिनांक दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर असा असेल तर तुमचा जन्मांक आला दोन. जर तुमचा जन्म दिनांक बारा एप्रिल एकोणीसशे नव्वद असेल तर आपण फक्त तारखेचा विचार करत आहोत, त्यामुळे महिना व वर्ष सोडून द्या. तारीख आहे बारा, तर या संयुक्त अंकाचा मूळ अंक बनवण्यासाठी याची बेरीज करावी लागेल, म्हणजे एक अधिक दोन बरोबर तीन, म्हणजे तीन हा तुमचा जन्मांक होय. म्हणजे तीन, बारा, एकवीस, तीस या तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा जन्मांक एकच असेल. अंकशास्त्रानुसार प्रत्येक जन्मांकाच्या व्यक्तीचे काही गुणदोष सांगितलेले आहेत. जसे एक जन्मांक असणारी व्यक्ती ही स्वाभिमानी मानी स्वभावाची असते, तर दोन जन्मांकांची व्यक्ती प्रेमळ असते वगैरे. आपण सध्या त्याविषयी बोलत नाही आहोत. आपणास नामांक म्हणजे काय हे आज पाहायचे आहे. तर थोडक्यात नावाला अंकामध्ये रूपांतरित करण्याची क्रिया म्हणजेच नामांक होय. नावाला अंकात रूपांतर करणे तसे सोपे नसते.
जसे प्रत्येक पदार्थात किती कॅलरीज असतात यावरून त्या पदार्थात किती ऊर्जा असते हे कळते, तसे तुमच्या नावामध्ये किती किंवा कोणती ऊर्जा आहे, तुमच्या नावावर कोणत्या अंकाचा प्रभाव आहे हे समजण्यासाठी तुमच्या नावाला म्हणजेच तुमच्या नावाच्या स्पेलिंगला अंकात रूपांतरित करावे लागते. त्यासाठी प्रत्येक इंग्रजी अल्फाबेट्सला एक अंक वेगवेगळ्या अंकतज्ञांनी दिलेला आहे. जसे सेफिरेलनी वेगळे अंक दिले आहेत तर पायथागोरसनी वेगळे अंक दिले आहेत. पैकी सर्व ज्योतिषामध्ये प्रसिद्ध असा ज्योतिषी किरो याचे नाव तुम्ही ऐकले असेल. किरो खरं तर एक महान हस्तरेषातज्ञ होता. त्यांनी अंकाचे रहस्य पण उलगडले आहे. आपण त्याचेच अंक घेऊन नामांक काढू. समजा तुमचे नाव सचिन आहे तर तुमचा नामांक आला नऊ. समजा तुमचे नाव राम आहे तर तुमचा नामांक आला सात, कारण आर या अल्फाबेट्सला दोन अंक आहे, एला एक अंक तर यमला चार अंक किरोने दिलेला आहे. या सर्वांची बेरीज केली की दोन अधिक एक अधिक चार म्हणजेच सात. आता तुम्ही ऐकलं असेल की अंकशास्त्रानुसार ज्योतिषी तुमच्या नावातील अक्षरात बदल करण्याचा सल्ला देतात. आता असे का हे जाणून घेण्या अगोदर तुम्हाला अंक व त्याचे मित्र व शत्रू अंक माहीत असायला हवेत. ते पुढीलप्रमाणे. या तक्त्यामध्ये तुम्हाला अंक व त्याचे शत्रू व मित्र अंक व प्रत्येक अंकावरील ग्रहाचे आधिपत्य कळेल व तुम्हाला कळेल की अंकशास्त्रानुसार आठ अंक का वाईट मानतात, कारण त्यावर शनीचे आधिपत्य आहे. तर ज्याचा जन्मांक नऊ आहे म्हणजे ज्यांचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला झालेला आहे त्यांच्या आयुष्यात सतत संघर्ष का असतो, कारण त्याचा स्वामी मंगळ आहे. तर समजा तुमचा जन्म वीस तारखेला झालेला आहे तर तुमचा जन्मांक आला दोन अधिक शून्य बरोबर दोन, दोन हा तुमचा जन्मांक, बरोबर. पण तुमचे नाव आहे राजेश, तर राजेश या नावानुसार तुमचा नामांक आला आठ, म्हणजे तुमचा जन्मांक दोन व तुमचा नामांक आठ व दोन व आठ हे एकमेकाचे शत्रू आहेत. आता तुम्ही जन्मांक तर बदलू शकत नाही, मग अंकज्योतिषी तुम्हाला नामांक बदलण्यास सांगतात.
म्हणजे तुमचा नामांक आला आठ, त्यात अजून तीन मिळवले की नामांक येईल अकरा, म्हणजेच एक अधिक एक दोन, जो तुमच्या जन्मांकाशी जुळतो. त्यामुळे तुम्ही सही करताना किंवा तुमच्या नावाची अक्षरे लिहिताना राजेश ऐवजी राजेश म्हणजे R A J E S S H असे लिहा, असा सल्ला अंकशास्त्रज्ञ देतात. आता तुम्ही जरी नावाचे स्पेलिंग बदलले तरी तुम्हाला त्याच नावाने लोक हाक मारतील व तेच कंपन्या तयार होतील. आता प्रश्न हा की नामांक करताना कोणते नाव घ्यावे, म्हणजे तुमची एकापेक्षा जास्त नावे असू शकतील. तर ज्या नावाने लोक तुम्हाला बोलवतात, तुमचे जे नाव जास्त प्रचलित आहे किंवा चार लोकांच्या मध्ये ज्या नावाने हाक मारल्यावर तुम्ही वळून पाहता ते नाव नामांकासाठी धरावे. किरो म्हणतात जर तुम्ही मिस्टर किंवा मिसेस नाव पुढे लावत असाल तर ते नाव नामांक करताना धरावे. हे अंक तुमच्या महत्त्वाच्या घटनेच्या वेळी आश्चर्यकारकरित्या हजर असतात. उदाहरणार्थ तीन सहा नऊ हे एक चक्र आहे. ब्रह्मा विष्णू महेश असे हे अंक आहेत. आपण इंडियाचा नामांक केला तर तो तीन येतो, तर भारतचा पंधरा येतो, पंधरा म्हणजे सहा व भारताला स्वातंत्र्य मिळाले चा पंधरा येतो, पंधरा म्हणजे सहा व भारताला स्वातंत्र्य मिळाले पंधरा तारखेला, नाही का. असो, अंकामागील गूढता हा वेगळा विषय आहे. आजचा आपला विषय नामांक म्हणजे काय व तो कसा काढावा हा होता. जर तुम्हाला नामांक कसा काढावा हे कळालं असेल तर तुमचा नामांक काय येतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा बरे. आज येथेच थांबू. धन्यवाद.